तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. जेवण झाले का सगळ्यांचे? नक्कीच सांगा. या लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये. आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच welcome आहे. लवकर लवकर लाईक डन करायचं पटकन. माझं काम चालू आहे बरं का. कपाटातले कपडे व्यवस्थित ठेवायला लागले मी आणि लाईव्ह पण चालू केलाय. म्हणलं बघू आपली युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येते का. तर लवकर लवकर या बरं बाकीचे सगळेजण आपल्या लाईव्ह मध्ये. दादू आवाज कमी कर थोडा. लाईक डन करा सगळ्यांनी. या पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. जेवण झाले का सगळ्यांचे? पटापट सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी फटाफट. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा.
मम्मा, माझ्या मेहंदीचा कोण?
जेवण करा आधी.
नाही, मी जेवले. सांगा.
हाय दादा तुम्हाला. तुझा कोण मला नाही माहिती.
तुझा कोण?
कधी आणलास?
कधी अंजली का काय नाव आहे ते माझ्या.
तिथं बघ. लाईक डन करा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
नाहीये.
पटापट या, लाईक डन करा युट्यूब फॅमिली. जेवण झाले का सांगा सगळ्यांचे. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. पटापट लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. बघू युट्यूब फॅमिली येते का आपली लाईव्हला. अजून तर आले नाही कोणी. आपण वाट बघू थोडा वेळ, येते ते. मग काय चाललंय बाकी? जेवण झाले का तुमचे? थंडी आहे का नाही तुमच्या गावाला? लवकर लवकर सांगा. या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करायचे सगळ्यांनी फटाफट. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? लवकर लवकर लाईक डन करायचं युट्यूब फॅमिली पटापट. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. लाईक डन करा फटाफट. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी फटाफट या आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झाले का सगळ्यांचे नक्कीच सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा.
चला चला, लवकर लवकर या. काय म्हणता बाकी, काय चाललंय मग युट्यूब फॅमिली? जेवण झाले का सगळ्यांचे? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. हाय हाय तुम्हाला पण. लाईक डन करा लवकर. Thank you like done केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं युट्यूब फॅमिली? लवकर लवकर सांगा. जेवण झाले का सगळ्यांचे? पटापट सांगा. आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं welcome आहे. लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी, या आपल्या लाईव्ह मध्ये. बाकी काय म्हणता? थंडी आहे का तुमच्या इकडं? तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. या लवकर लवकर, लाईक डन करा सगळ्यांनी. या आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा कमेंट करून. कोणत्या गावातून माझा लाईव्ह बघताय तुम्ही नक्कीच सांगा सगळ्यांनी. असं गपचूप गपचूप बघू नका कुणीच. या लवकर युट्यूब फॅमिली, पटापट लाईक करा. कमेंट बॉक्स मध्ये या लवकर लवकर, शिवर कुणी बसू नका. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. या बरं लवकर लवकर सगळेजण लाईक करा पटापट पटापट. लाईक झालं पाहिजे लवकर लवकर. जेवण झाले का सांगा. ह्या पाय इकडं काम चालू आहे माझं. कपाटातले कपडे काढलेत, सगळं नीट होते आता. मग बाकी काय म्हणता? कसे आहेत तुम्ही सर्वजण सांगा लवकर लवकर. आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. पटापट पटापट लाईक करायचंय. आपल्या कमेंट बंद आहेत का बघू आपण, थांबा. कमेंट येत नाहीत.
चालू आहे रे राहू दे.
चालू आहेत का तुम्हाला काय माहिती?
हा येऊन कमेंट थांबते ना.
हा, ते बंद चालू होतात ना कमेंट मध्ये मध्ये.
ये मम्मा, किती आहे का बघ.
चला लवकर लवकर या बरं युट्यूब फॅमिली पटापट सगळ्यांनी. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच welcome आहे. लवकर लाईक डन करायचं आहे पटापट. या लाईव्ह मध्ये तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा कमेंट करून. हे पा, माझे कपडे कसे काढलेत मी कपाटातले, सगळे कपडे फेकून देणार आहे आता, जे जे घालत नाही ते. हे बघा, हे जम्पर सगळं फेकून देते आता. बिना कामाचे कपडे बिपडे अर्धे घालायचे बी देणार आहे फेकून, घाला ना कुणी. जेवण झाले का सांगा पटापट. नुसतं बघू नका आपला लाईव्ह गपचूप गपचूप. लाईक डन करा सगळ्यांनी.
गुपचुप गुपचुप.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे सगळ्यांचं. लाईक डन करायचंय पटापट. नवीन नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा आणि या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या. फक्त एका दादानी लाईक केलेलं आहे, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईक डन करा. आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचंच welcome आहे. ज्यांनी लाईक केलं त्यांना thank you. चला बरं लवकर लवकर. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? या लवकर लाईव्ह मध्ये, दुपारच्या लाईव्ह मध्ये थोडंफार बोलू आपण. बरेच दिवस झालं आपल्याला लाईव्हला बोलायला भेटलं नाहीये, लाईव्ह चालू केला नाही आपण. लाईक करा सगळ्यांनी, या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा आणि जुने असताना तर लाईक करा लवकर लवकर, है की नाही? चला लवकर लवकर. आपल्या एरियामध्ये आहेत का कोणी? कमेंट बॉक्स मध्ये या. असं बघू नका गपचूप गपचूप, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. एरियामध्ये असले तर कोणी सांगा लवकर. लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या फटाफट.
माझी बहीण तुला खाली टाकते.
काय हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण?
तुझं बघ ना, हात टाकून हाय. फक्त
आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. आता नाही बघत मी, नंतर बघ.
फक्त हात टाक ना.
नको राहू दे. या पटापट लाईव्हला आपल्या. लाईक करा, लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही, लाईक डन करा लवकर लवकर. लाईक डन करायला पैसे लागत नाहीत बरं का. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर.
चला लवकर लवकर या. युट्यूब फॅमिली, पटापट लाईक डन करा. कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवरून बघू नका आणि लाईक डन करत राहा सगळ्यांनी लवकर लवकर. हे बघ, हे घेतलं दादाला कपडे. तुला नाही दिले?
कशासाठी हे पण?
त्याला विचार.
कितीचे आहेत काय मिलेक्सचे सारखे?
मिलेक्ट्रीचे दिले त्याला.
किती छान दिलं काय ना.
ही चड्डी.
आ? तुझ्या वेगळ्यांच्या वेगळी. खरं सांग.
हा ना.
सगळ्यांना एकसारखी दिली तर ह्याला काय दिलं?
त्याला विचार ना. छान वाटेल गुढे घाल.
आहे ना, खरंच छान दिसायला नाही याच्यावर बघ. आम्हाला पण यायला पाहिजे.
लावू का ग वापस एकदा?
नाही.